नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BSc नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात कॅप राऊंड 2चं शेड्यूल जे ते ऑलरेडी पब्लिश केलेलं आहे. हे शेड्यूल नेमकं काय असणार आहे, नियम काय आहेत, थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे जे जे विद्यार्थी महाराष्ट्राच्या BSc नर्सिंगच्या प्रक्रियेत आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. पहिलं एक राऊंड जे आहे ते BSc नर्सिंगचं महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे. 14 तारीख त्यासाठीची रिपोर्टिंगची शेवटची तारीख होती आणि ऑलमोस्ट त्याच दरम्यान नोटीस नंबर 12 ही CET सेलकडनं पब्लिश झालेली होती. या नोटीस नंबर 12मध्ये जे पुढच्या राऊंडच्या संदर्भातलं शेड्यूल आहे, मग ते चॉईस फिलिंगच्या संदर्भातलं असेल, कुणी चॉईस फिलिंगमध्ये भाग घ्यावा, नियम काय असतील, अगदी सगळी माहिती या नोटीसमध्ये दिलेली आहे. तर शॉर्टमध्ये या नोटीसच्या पहिले डेट आपण बघूया चॉईस फिलिंगच्या. तर चॉईस फिलिंगसाठी जे एकूण उपलब्ध जागा असतील त्याचं सीट मॅट्रिक्स 19 ऑगस्टला पब्लिश होईल. 19 तारखेपासूनच 21 तारखेपर्यंत दुपारी 12पर्यंत, रिपीट करतो, 21 तारखेला दुपारी 12पर्यंत चॉईस फिलिंग असेल. म्हणजे 19, 20 आणि 21 या 3 दिवसात, अडीच दिवसात आपली चॉईस फिलिंग आपल्याला पूर्ण करायची आहे. जे मुलं कॅप राऊंड 2मध्ये चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत भाग घेतील, या मुलांचे अलॉटमेंट 22 तारखेला पब्लिश होईल आणि ज्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना संबंधित ठिकाणी जाऊन रितसर फीज भरून, डॉक्युमेंट देऊन ॲडमिशन करण्यासाठी 22, 23, 24, म्हणजे 29 तारखेपर्यंत वेळ आहे, इन्क्लुडिंग 27 तारीख सोडून, एक्सक्लुडिंग 27th August, म्हणजे 27 ऑगस्ट सोडून इतर सगळे दिवस जे ते वर्किंग डे असतील 23 तारखेपासून 29 तारखेपर्यंत. सो ज्यांना ज्यांना कॅप राऊंड 1मध्ये ॲडमिशन मिळाले, ज्यांना बेटरमेंट करायचे, त्यांनी चॉईस फिलिंग करणं अपेक्षित आहे. ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेजेस टाकले पण ॲडमिशन मिळालं नाही, अशाही विद्यार्थ्यांना आता चॉईस फिलिंग करणं अपेक्षित आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतरसुद्धा संबंधित कॉलेजला जर रिपोर्टिंग केलेलं नसेल तर हे विद्यार्थी कॅप राऊंड 2साठी पात्र नाहीत, ते इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडसाठी पात्र असतील. ते पुढे मी तुम्हाला या नियमामध्ये सांगणार आहे. पहिली गोष्ट, CET सेलनं व्यवस्थित मार्गदर्शन करत असताना पहिला नियम सांगितलेला आहे, कोणतंही कॉलेज भरत असताना त्या कॉलेजची नेमकी फीस किती आहे, FRAच्या गाईडलाईननुसार त्या कॉलेजची फीस किती आहे, याची माहिती घेऊनच आपण ते कॉलेजेस लिस्टमध्ये ॲड करावेत. म्हणजे पहिला जो गाईडलाईनचा विषय आहे तो शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर काय दिलं आहे? Candidate should verify the fee structure of private minority colleges on the respective colleges website and the FRA, Fee Regulatory Authority, website before filling their choices. म्हणजे कॉलेज टाकण्यापूर्वी त्या कॉलेजची फीस एकदा आपण पाहून घ्यावी.
All candidate participating in round 2 are required to fill fresh choices preferences for this round. If candidate does not fill choices preferences, he will not be considered for he she will not be considered for CAP round 2. ज्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला चॉईसेस नव्यानं भरावे लागतील. जर तुम्ही चॉईसेस भरले नाही तर तुमचा दुसऱ्या राऊंडच्या अलॉटमेंटसाठी विचार केला जाणार नाही. त्यानंतर तिसरा नियम आहे, choices preferences submitted in previous round will be null and void and will not be considered for CAP round 2. जे पहिल्या राऊंडमध्ये आपण कॉलेजेस भरलेले होते त्याचा सेकंड राऊंडमध्ये विचार होणार नाही. तुम्ही जर पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज भरले, या भरवशावर राहिले तर तुम्हाला अलॉटमेंट सेकंड राऊंडमध्ये मिळणार नाही. नव्यानं कॉलेज भरणं अपेक्षित आहे असा त्याचा अर्थ आहे. Candidate who have been allotted a seat in round 2 or any subsequent CAP round and wish to seek betterment must first report to the allotted college and complete the admission process. जसं मी ऑलरेडी माझ्या बऱ्याचशा याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे, तुम्हाला बेटरमेंट करायची आहे, आता मिळालेलं कॉलेज पटलेलं नाही आहे किंवा आवडलेलं नाही किंवा तिथं गेल्यावर कळलं की एवढं खास कॉलेज नाही आहे, तरी तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागेल आणि नंतर तुम्ही परत पुढच्या राऊंडला चॉईस फिलिंग करून अपग्रेड करू शकता. पण रिपोर्टिंग मस्ट आहे. रितसर फीज भरून डॉक्युमेंट देऊन ॲडमिशन कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. त्यामुळे ज्यांना पण पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं, मी तेव्हाही सांगितलं, जे काय कॉलेज मिळालं तिथं जाऊन रिपोर्टिंग करा, परत तुम्हाला अपग्रेडसाठी स्कोप आहे. आताही ते सांगतो, दुसऱ्या राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालं ते तिथं जाऊन ॲडमिशन घ्या, परत तिसऱ्या राऊंडला तुम्हाला चॉईस फिलिंग करता येईल. म्हणजे काय, कॉलेज घेणं बंधनकारक आहे मिळाल्यानंतर. आता candidate who want to betterment should not fill the status retention form. Once status retention form filled, it can not be reverted. जर तुम्ही ॲडमिशन घेतलं, कॉलेज आवडलं, तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून फायनल करा. पण जर तुम्हाला असं वाटतं की नाही, आपल्याला अजून राऊंड करायचे, तर मग तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरू नका. जर तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म एकदा भरला, त्यानंतर तो वापस घेतला जात नाही, कॉलेज बदलणार नाही. त्यामुळं तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरण्यापूर्वी काळजीपूर्वक हा विचार करा. आणि पुढेही असं दिलेलं आहे की कोणत्याही कॉलेज या संदर्भात विद्यार्थ्यांना फोर्स करू शकत नाही अंटील तुमची इच्छा जोपर्यंत आहे होत नाही की मला हे फायनल करायचं आहे तोपर्यंत. त्यानंतर if a candidate fails to report and join the allotted college within the prescribed time period, they will not be eligible for further CAP round. Such candidate will be eligible only for institution level round. म्हणजे सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे जर विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालं परंतु ते रिपोर्ट करू शकले नाही, संबंधित कॉलेज जाऊन त्यांनी ॲडमिशन घेतलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांचा पुढच्या होणाऱ्या कॅप राऊंडमध्ये विचार होणार नाही. त्यांचा विचार डायरेक्टली इन्स्टिट्यूट लेवलचे जे राऊंड असतात त्या ठिकाणी होईल. आणि मोस्टली अशा राऊंडमध्ये, इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही.
त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, चॉईस फिलिंग काळजीपूर्वक करा. कॉलेज टाकताना आपल्याला जे कॉलेजेस चालतात तेच कॉलेजेस टाका. असं नको की लिस्ट टाकून दिली, मग कॉलेज मिळालं कुठंतरी दुसरीकडे लांबच्या ठिकाणी आणि मग तुम्ही जायला नाही म्हणतायत, तर नंतर तुम्हाला अडचण येऊ शकते. सो काळजीपूर्वक कॉलेजेस भरा. If a candidate fails to report and join the allotted college within the prescribed time period, they will not be eligible for any further CAP round. जसं मी ऑलरेडी सांगितलं, जर ॲडमिशन मिळालं आणि तुम्ही संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग केलं नाही, ॲडमिशन घेतलं नाही, तर येणाऱ्या पुढच्या राऊंडमध्ये तुमचा विचार होत नाही. त्यामुळं कॉलेजेस व्यवस्थित भरणं अपेक्षित आहे. हे होते सगळे BSc नर्सिंगच्या पुढच्या कॅप राऊंडमध्ये जाण्याच्या संदर्भातले नियम. तर जे जे मुलं BSc नर्सिंगच्या प्रोसेसमध्ये आहेत, हे नियम व्यवस्थित समजून घ्या. नोटीस नंबर 12 ही BSc नर्सिंगच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे, ती तुम्ही डाउनलोड करा आणि दिलेल्या गाईडलाईनप्रमाणे आपण व्यवस्थित पुढे प्रक्रिया करतो आहे का, प्रोसेसमध्ये बरोबर आहोत का, हे वेळोवेळी बघत चला. सो 19 ते 21च्या दरम्यान चॉईस फिलिंग, दुपारी 21ला दुपारी 12पर्यंत, 22ला राऊंड लागेल. 23 ते 29च्या दरम्यान तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहेत, अर्थात 27 तारीख सोडून. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.